कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शरद सहकारी साखर कारखान्याविरोधात ग्रामस्थांचा संताप अनावर झाल्याची घटना घडली कारखान्याकडून मळी मिश्रित व काळेपाणी परिसरातील नदीत सोडण्यात येत असल्याचा आरोप करत भेंडवडेसह शेजारील गावातील ग्रामस्थांनी थेट कारखान्यावर थडक मोर्चा काढत दगडफेक केली या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते भेंडवडे परिसरातील नदी व पानवट्यांमध्ये कारखान्यातून सोडण्यात येणाऱ्या मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी प्रदूषित होत असून याचा थेट परिणाम शेती जनावरांचे पाणी तसेच नागरिकांच्या आरोग्यावर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे याबाबत ग्रामस्थांनी यापूर्वी अनेक वेळा कारखाना प्रशासनाला लेखी व तोंडी सूचना दिल्या होत्या मात्र यानंतरही कारखान्याकडून सांडपाणी सोडणे सुरूच राहिल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप झाला या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थांनी कारखान्यावर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना जाब विचारला यावेळी वाद वाढत गेला आणि काही ग्रामस्थांनी थेट कारखान्याच्या दिशेने दगडपेट केली या प्रकरणामुळे काही काळ कारखान्याचे कामकाजही बंद पडले परिस्थिती चिघळत असल्याची माहिती मिळतात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांच्या उपस्थितीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली व तणाव निवळला दरम्यान या घटनेनंतर कारखाना प्रशासनाकडून काही दिवसात याव योग्य निर्णय घेऊन प्रदूषणासंदर्भात ठोस उपाययोजना केल्या जातील अशी माहिती समोर आली आहे मात्र ग्रामस्थांनी कारखान्याकडून ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा इशारा दिला आहे या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाले असून पर्यावरण प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी